नमस्कार, आज आपण खूप सुंदर असा मोत्यांचा नेकलेस तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आज आपण खूप छान असा मोत्यांचा नेकलेस तयार करायचा आहे. त्यासाठी आपण गोल्डन मनी व पांढरे मोती वापरून खूप छान असा नेकलेस तयार करणार आहोत. मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे नेकलेस तयार करून दाखवलेले आहेत. त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण पाहूया मोत्याचा खूप सुंदर असा नेकलेस कसा तयार करायचा. हे पहा, हे आपण येथे मणी घेतलेले आहेत, गोल्डन तार घेतलेली आहे. हे दोन प्रकारचे मणी आहेत, मोती पांढरे मोती आहेत, मोठी साईज व छोटी साईज असे आपण दोन प्रकारचे मोती घेतलेले आहेत. ही पहा, ही 0.5ची तार आहे, हीच आपण वापरणार आहोत. हे लक्ष्मी कॉईन घेतलेले आहेत आणि थोडे गोल्डन मणी घेतलेले आहेत, छोटे साईजचे आहेत एकदम. याचाच आपण वापर करायचा आहे व खूप छान असा मोत्याचा नेकलेस आज आपण तयार करणार आहोत. हे पहा, ह्या तारेचे माप मी एवढे असे घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या जुन्या नेकलेसच्या मापाची तार घेतली तरीही चालणार आहे. फक्त त्यामध्ये अर्धा इंच तार आपण जास्त घ्यायची, कारण की आपल्याला दोन्ही साईडला ती फोल्ड करावी लागते. यासाठी आपण आता याचा मध्य काढायचा आहे व मध्याच्या थोडं साईडला आपण येथे आता डिझाईन करायचे आहे. त्यासाठी मी येथे तार गुंडाळून घेत आहे. येथे आपण ही तार गुंडाळायची आहे. हे पहा, हे असे आपण एकसारखी तार गुंडाळून घेऊया व त्यानंतर आपण त्यामध्ये मोती ओवून घ्यायचे आहेत. हे जे छोटे मोती आहेत ते 0.6चे 6 mm आहेत व मोठे मोती तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता व या छोट्या मोत्यांची साईजही तुम्हाला कमी घ्यायची असेल तर तुम्ही तशी घेऊ शकता. हे पहा, आपण असा हा मोती ओवून घेतलेला आहे. आपण आता जाड तारेत मोती ओवलेला आहे व पातळ तारेमध्ये हे जे 6 mmचे मोती आहेत ते ओवून घेणार आहोत. मैत्रिणींनो, आपण मोत्याचे दागिने विकत आणत असतो. ते विकत न आणता घरच्या घरी नवनवीन डिझाईनचे दागिने कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे असे मी येथे 8 मोती ओवून घेत आहे. तुम्ही मोत्याची साईज तुमच्या आवडीनुसार घ्या. हे पहा, हे 8 मोती आपण ओवलेले आहेत. ते आपण आता या मोठ्या मोत्याच्या गोलवेड्यावरती त्याचा गोल सर्कल करून घ्यायचा आहे. हे पहा, हे असा व्यवस्थित असा याचा वेढा घ्यायचा व येथे साईडला त्याला डबल फोल्ड करून तार घ्यायची, डबल वेळा गुंडाळून. आपण आता ही तार दुसऱ्या दिशेने वरच्या बाजूला घ्यायची व त्यामध्ये जे छोटे गोल्डन मणी आहेत ते ओवून घ्यायचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतात व आपल्यालाही व्यवस्थित असा नेकलेस तयार करता येतो. हे पहा, ही जी पातळ तार आहे या पातळ तारेमध्ये आपण गोल्डन जे मणी आहेत ते ओवून घ्यायचे आहेत. गोल्डन मणी मी नाजूक साईजचे झिरो साईजचे घेतलेले आहेत, खूप मोठे नाहीत, खूप छोटे नाही आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे गोल्डन मणी वापरू शकता किंवा तुम्हाला तुमच्या साडीला किंवा ड्रेसला जे मणी मॅचिंग असतील तेही तुम्ही येथे वापरू शकता. मी आधीसुद्धा खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे नेकलेस तयार केलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, यामध्ये या गोल्डन तारेमध्ये आपण गोल्डन मणी ओवून घेतलेले आहे. त्याची साईज तुम्ही पाहू शकता, खूप छोटे असे हे गोल्डन मणी आहेत. हेच आपण त्या पातळ तारेमध्ये ओवून घ्यायचे आहेत. याचा आपण एक गोल सर्कल करून जे पांढरे मोती आहेत त्यावरती फिरवून घ्यायचा आहे. हे पहा, हे असा फिरवून व्यवस्थित घ्यायचा व ती तार खालच्या दिशेला व्यवस्थित अशी ओढून घ्यायची. तुम्ही ती तार अशी फिरवून घ्यायची असेल तर फिरवून घेऊ शकता किंवा ओढून घ्यायची असेल तर ओढून घेऊ शकता. मी पुढच्या मण्याला तार कशी फिरवायची ते तुम्हाला दाखवते. हे पहा, हे अशी आपण व्यवस्थित तार ओढून घ्यायची, म्हणजे जाड तारेला आपला त्या मण्यांच्या तारेची व्यवस्थित अशी गाठ बसते व आपला नेकलेस व्यवस्थित बसतो, त्याची फिनिशिंग खूप छान येते. हे पहा, हे असं आपण दुसऱ्या साईडनी ही तार अशी पातळ तार वरच्या बाजूला घेऊन मण्यामध्ये खालच्या दिशेला फिरवायचे आहे. हे असं आपलं एक फूल तयार झालेलं आहे. याच पद्धतीने आपण 3 फुले येथे तयार करून घेणार आहोत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला यापुढेही पाहायला मिळतील. हे पहा, हे असे आपण पुन्हा यामध्ये 8 मणी ओवून घ्यायचे आहेत व ते 8 मणी जो आपण मोठा मणी जाड तारेमध्ये ओवलेला आहे त्याच्या गोलवेड्यावरती फिरवून घ्यायचे आहेत. हे पहा, हे असे आपण गोलवेड्यावरती फिरवून घ्यायचे, त्याचा गोलवेढा द्यायचा आहे मोठ्या मण्याला. मैत्रिणींनो, आपण लग्नसराईमध्ये मोत्याच्या बांगड्या विकत आणत असतो, मोत्याचे कानातले, मंगळसूत्र, त्याचबरोबर नेकलेस हे सुद्धा आपण विकतच आणतो. ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत, ते तुम्ही नक्कीच पहा. त्याचबरोबर खूप सुंदर सुंदर अशा नथी कशा तयार करायच्या, छोट्या साईजच्या, मोठ्या साईजच्या, त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ तुम्ही पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील.
मोत्याचे वेगवेगळे दागिने आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. हे पहा, या तारेमध्ये आपण हे मणी असे ओवून घेतलेले आहेत. आता आपण येथे या तारेचा व्यवस्थित असा पिळा देऊन घ्यायचा आहे. आपल्याला इथे 2-3 मणी कमी पडत आहेत, त्यामुळे आपण ते ओवून घ्यायचे आहेत व तारेचा व्यवस्थित असा पिळा देऊन घेऊया. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला मोत्याचे नेकलेस घरच्या घरी हवे त्या डिझाईनचे तयार करता येतात. हे पहा, हे आपण इथे याचा असा व्यवस्थित पिळा घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता, ही अशी तार आपण फिरवून घ्यायची व नंतर न ती मण्याच्या खालच्या बाजूला ओढून घ्यायची. हे पहा, ही अशी खालच्या बाजूला आपण ओढून घ्यायची, म्हणजे आपलं हे जे डिझाईनचे फूल आहे ते व्यवस्थित असे तयार होते. त्याचबरोबर दुसऱ्या साईडने सुद्धा आपण तार वरती ओढायची आहे व पलीकडच्या बाजूला गुंतवून घ्यायचे आहे. हे अशी याच पद्धतीने आपण तिसरेही फूल तयार करून घ्यायचे आहे व त्यानंतरनं आपल्याला गोल्डन तारेमध्ये पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला नेकलेस हा पूर्ण होतो. हे पहा, हे आपण तिन्ही फुले तयार करून घेतलेले आहेत. आपण याला लक्ष्मी कॉईन बसवणार आहोत. ते सुद्धा आपण तारेमध्ये व्यवस्थित असे गुंतवून बसवायचे आहेत, म्हणजे ते आपल्या साडीत किंवा ड्रेसमध्ये अडकत नाहीत. हे पहा, हे असे आपले 3 फुले तयार झालेले आहेत. आपण आता यामध्ये ह्या तारेमध्ये लक्ष्मी कॉईन घेतलेला आहे, तो आपण दोन्ही साईडने तार व्यवस्थित अशी ओढून घ्यायची आहे व पांढऱ्या मण्यामध्ये गुंतवून घ्यायची. हे पहा, तिन्ही फुलांच्या बरोबर आपण खाली एक एक लक्ष्मी कॉईन बसवायचा आहे. मी लक्ष्मी कॉईन वापरून सुद्धा खूप सुंदर सुंदर असे मंगळसूत्र डेली यूजसाठी तयार करून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर चोळीच्या खणाचे कापड वापरून सुद्धा खूप छान छान असे मंगळसूत्र तयार केलेले आहेत. त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा, तुम्हाला तेही व्हिडिओ खूप आवडतील. ज्या माझ्या मैत्रिणी आहेत शिलाई काम करणाऱ्या, ज्यांच्याकडे शिलाई मशीन आहे त्यांनाही भरपूर उपयोगी पडतील असे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. टाकाऊतून टिकाऊ मी बऱ्याच वस्तू तयार केलेल्या आहेत, जसे की दरवाजाचे तोरण, कवड्यांचे तोरण, आंब्याच्या पानाचे तोरण, लोकरीचे तोरण, मण्यांचे तोरण, त्याचबरोबर जुन्या बांगड्यांपासून खूप सुंदर असे तोरण, असे बरेच तोरणाचे प्रकार मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत, ते तुम्ही नक्की पहा. त्याचबरोबर ताटावरचे रुमाल वेगवेगळ्या डिझाईनचे, वेगवेगळ्या कापडांपासून असे बरेच प्रकारचे टाकाऊतून टिकाऊ वस्तू आपण तयार केलेले आहेत. मैत्रिणींनो, हे पहा, हा असा खूप सुंदर असा आपला नेकलेस तयार झालेला आहे. तुम्हाला आजचा हा नेकलेसचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सपोर्ट करा.